राजू शेट्टी यांनी जे सांगितलं ते शब्द शब्द खरं आहे. याचं कारण मागच्या वर्षी महावीर जयंतीच्या दिवशी इथे आमचे सन्माननीय मंत्री आणि खासदार हे इथं मंदिरात आले होते घेऊन. त्यांनी सगळी पाहणी केली, त्यांचे फोटो पण आहे. आणि त्याच्यानंतर 7-8 महिन्यांनी नंतर गोखलेला सगळं टेंडर मिळालं. ते जाऊ द्या, निवडणुकीच्या ॲफिडेव्हिटमध्ये केंद्रीय मंत्र्यांच्या गोखलेंच्या 2 कंपनीमध्ये ते 50% भागीदार आहेत निवडणुकीच्या ॲफिडेव्हिटमध्ये. आता त्यांचं असं मी काल कुठेतरी वाचलं की मी फेब्रुवारी महिन्यामध्ये मी माझे शेअर सगळे विकले वगैरे वगैरे सगळं. तरी सुद्धा ज्या वेळेस या सगळ्या निविदा प्रक्रिया सुरू होत्या, हे सगळं चालू होतं, त्यावेळेस केंद्रीय मंत्री त्याच्यामध्ये भागीदार होते. ते ती गोष्ट नाकारू शकत नाही. त्यात कुठल्याही प्रकारचं त्याने नाकारायचं कारण पण नाही, त्यांचेच कागद त्यांच्या सहीची. त्यामुळं या सगळ्या दुसरी गोष्ट, माझ्या जीवाला धोका, बिल्डिंग पडायला लागली. सगळं धक्कादायक म्हणजे इथं जे मंदिर आहे 1000 दिगंबर जैन मंदिर, ते मंदिरच गायब केलं यांनी. ते मंदिर कुठल्याही कागदावर नाही, कुठल्याही रेकॉर्डवर नाही, कुठल्याही अर्जावर नाही, कुठेही त्याची नोंद नाही केली यांनी. कुठलं.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सोबत आहेत चर्चा करण्यासाठी ॲडव्होकेट योगेश पांडे. आता ही चर्चा विशेष चर्चा आहे. पुण्याची जी मॉडेल कॉलनी आहे आणि या मॉडेल कॉलनीमध्ये जैन बोर्डिंग आहे, हॉस्टेल आहे आणि तिथं जैन मंदिर देखील आहे. या मंदिराची एकूण 3.5 एकर जागा आहे आणि ही जागा तिथल्या विश्वस्तांनी इतर कुणालाही विश्वासात न घेता मंत्री, अधिकारी आणि विकासक असं संगनमत करून ती विकून टाकलेली आहे परस्पर. त्यामुळे जैन समाजामध्ये मोठा उद्वेग निर्माण झालेला आहे आणि विषय तो आहे. काल आपण याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. माझी दर्शकांना विनंती आहे की तो व्हिडिओ अवश्य बघा. त्याच्यामध्ये गुप्ती नंदीजी महाराज यांनी जे काही संबोधित केलेलं आहे आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे पंतप्रधान narendramodi आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांना, कारण केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव या वादग्रस्त प्रकरणामध्ये आलेलं आहे. तसंच मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं देखील नाव आलेलं आहे. ते का आलेलं आहे एकूणच आपण चर्चा करणार आहोत. आता दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे याविषयी नोंदवाव्या. आता हे आपल्या सोबत जे आहेत ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी mumbai उच्च न्यायालयामध्ये हे वादग्रस्त प्रकरण नेलेलं आहे आणि त्यांच्याशी आपण थेट चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे आता सध्या या क्षणाला योगेश पांडे हे त्याच वास्तूमध्ये, त्याच परिसरामध्ये बसलेले आहेत. तर योगेशजी, तुम्ही सांगा की आता हे नेमकं प्रकरण काय? आता याच्यामध्ये राजकीय आरोप झालेले आहेत, आर्थिक घोटाळ्याचे आरोप झालेले आहेत, 230 कोटी रुपये किंमत लावलेली आहे आणि प्रत्यक्षात 3000 कोटींचा नफा तिथं मिळणार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे?
मुळामध्ये ही 3 एकरची वास्तू, हे सगळी जागा 1958 साली सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट यांनी खरेदी केली आणि ती सेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग या संस्थेसाठी दिली. इथे एक हॉस्टेल आहे, मी ज्या हॉस्टेलमध्ये बसलेलो आता, आणि 1960 पासून हे वसतिगृह 2024-25 पर्यंत चालू होतं. 2025 मध्ये ही इमारत आपण मागं बघतोय, ही मोडकळीला आली म्हणून असं दाखवलं. त्यामध्ये ही राहण्यासाठी धोकादायक आहे, विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका आहे आणि त्यामुळं there is a compelling necessity, तातडीने तिचं विक्री करणं जरुरी आहे. कामुळे इथं त्याचं देखभाल होऊ शकत नाही, तिचं रिनोव्हेशन करायला यांच्याकडे फंड्स नाही, यांच्याकडं विशेष मनुष्यबळ नाही, असं रंगवण्यात आलं चित्र. धर्मदाय आयुक्तांकडे अर्ज येतो, तो अर्ज 35 दिवसामध्ये मंजूर देखील होतो आणि त्यापूर्वी यांनी गोखले कन्स्ट्रक्शन्स हे पुण्यातले एक नामांकित बिल्डर आहेत, त्या बिल्डर्स बरोबर त्याची ती निविदा हे मान्य करतात. 3 निविदा मागवतात, गोखले, रांजेकर आणि बधेकर. आता हे सगळे कोथरूडमधले, तिघांची निविदा तंतोतंत सारख्या, ओळणओळ सारखी, फक्त आकडा वेगळा, एकच शाही, सगळं सारखं. आता या ट्रस्टनी ज्यांना हे काम दिलं, PMC म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी म्हणून, ते होते की मेरिट कन्सल्टंट. ही मेरिट कंपनी जी आहे ती कंपनी कोणासाठी काम करते? तर गोखलेसाठीच काम करते, म्हणजे त्याच कंपनीला हे काम दिलं तरी ठीक आहे, हरकत नाही. आता ह्यांनी जे चित्र रंगवलं, मुळामध्ये जी ट्रस्ट डीड आहे, हे कोणी किती जरी काही केलं तर त्या ट्रस्ट डीडमध्ये जे घटना लिहिलेली आहे त्याच्या बाहेर कोणी जाऊ शकत नाही. त्या ट्रस्ट डीडमध्ये असं स्पष्ट लिहिलं होतं की जागा विक्री करण्याच्या त्याच्यामध्ये प्रोव्हिजनच नाही, प्रावधानच नाहीये. यामध्ये त्यांनी असं लिहिलं ट्रस्टींनी, ते इतके हुशार लोक होते ज्यांनी हे ट्रस्ट घटना लिहिली 1958 साली, कदाचित त्यांना असं भास झाला असेल की आमची पुढची पिढी अशी नालायकपणा करेल. त्यांनी लिहिलं की तुम्हाला जर पैसे लागले तर तुम्ही समाजाकडे दान मागा, तुम्हाला जर रक्कम लागली तर तुम्ही बँकेकडनं कर्ज घ्या.
तुम्हाला ते पण नाही मिळालं तर तुम्ही थोडी जागा स्वतः विकसन करा. इथं भरपूर जागा आहे, 3 एकर जागा मोठी जागा आहे, थोडीफार जागा तुम्ही त्यातली विका, एखादा तुकडा त्याच्यावरती तुम्ही शॉप्स काढा, विका नाही शॉप्स काढा, विका म्हणजे दुकानं काढून भाड्याने द्या. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये या कुठल्याही पर्यायी मार्गाचा यांनी वापर नाही केला. सरळ सरळ जागा विकायचा आदेश मिळवला. 5/5/2025 मध्ये 60 एकर होतं अग्रीमेंट टू सेल यांचं, आणि जागेचा व्यवहार होतो, जागा विक्री होते 311 कोटीला, त्यापैकी 230 कोटी ट्रस्टला मिळणार आहे, 80 कोटीच्या बदल्यामध्ये 40,000 स्क्वेअर फूट बांधकाम मिळणार आहे आणि हे बांधकाम फक्त 3500 स्क्वेअर फूटवर मिळणार आहे. म्हणजे 1,29,000 स्क्वेअर फूट जागा विकतंय ट्रस्ट. का ते बिल्डिंग मोडकळीला आली, मोडकळीला आले तर त्याचं काम काय होतं, तर डागडुजी करायची. डागडुजीला खर्च किती होतो? 20 कोटी 25 कोटी. यांचं म्हणणं आहे की आम्हाला एक अल्ट्रा मॉडर्न हॉस्टेल तयार करायचं आणि हे हॉस्टेल 1,29,000 स्क्वेअर फूट वरनं फक्त 3,500 स्क्वेअर फूट जमिनीवर येणार आहे. म्हणजे 1% क्षेत्रावरती हॉस्टेल करणार आहे पूर्ण. जे हॉस्टेल 1 लाख ज्याचे मैदान जाईल, झाडं इथं 250 झाडं ते सगळं जाईल, यांना फक्त 10 गुंठे जागा मिळणार आहे त्या विकसकाकडनं आणि ती सुद्धा भाडे पट्ट्यावरती. म्हणजे हे असं झालं की आपल्या घरातल्या बाथरूमला कुठंतरी डागडुजी करायची म्हणून यांनी अख्खं घरच विकलं आणि बाथरूम भाड्याने घेतलं. असा हा सगळा बोगस प्रकार आहे. त्यानंतर ही जेव्हा गोष्ट हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागली, यांनी सुरुवातीला अशी वातावरण तयार केलं की हे सगळं खाजगी आहे, कोणी नाक खुपसू नये. आम्हाला असा प्रश्न केला गेला की तुमच्या बापाचं मालमत्ता नाही आहे, आमच्या बापदादांची मालमत्ता आहे, आम्ही काही करू. आता ही सार्वजनिक संपत्ती आहे, पब्लिक ट्रस्टची संपत्ती आहे. तुम्ही या पब्लिक ट्रस्टच्या नावाने तुम्हाला अनेक सवलती मिळतात. सगळ्यात धक्कादायक आहे की या ट्रस्टमधनं 2 वर्षामध्ये तब्बल 14 कोटी रुपये रक्कम बाहेर काढण्यात आली. 14 कोटी रुपये रक्कम. ती रक्कम बाहेर का गेली? तर जागा खरेदीच्या नावाने. आणि जिकडे गेली ती रक्कम तिथं काय दाखवलं? अनसिक्युअर्ड लोन. म्हणजे ह्या ट्रस्टमधनं अनसिक्युअर्ड लोनच्या स्वरूपात 14 कोटी रुपये रक्कम गेली. याचाच अर्थ बिल्डिंगची डागडुजी करायसाठी तुमच्याकडे पर्याप्त रक्कम होती, म्हणजे हा तुमचा खोटारडेपणा झाला. आता धर्मदाय आयुक्तांनी हे सगळे आदेश देताना किमान इतकं तर बघायला पाहिजे होतं ना की तिथं स्ट्रक्चरल ऑडिट, याला पुणे महानगरपालिकेने काय सांगितलंय का, नोटीस दिलाय का की बिल्डिंग पाडायला आली आहे? कुठल्या विद्यार्थ्याचं यांना पत्र आलं की तक्रार आली की माझ्या जीवाला धोका आहे, बिल्डिंग पाडायला आली. सगळं धक्कादायक म्हणजे इथं जे मंदिर आहे 1000 दिगंबर जैन मंदिर, ते मंदिरच गायब केलं यांनी. ते मंदिर कुठल्याही कागदावर नाही, कुठल्याही रेकॉर्डवर नाही, कुठल्याही अर्जावर नाही, कुठेही त्याची नोंद नाही केली यांनी, कुठं दाखवलंच नाही त्यांनी मंदिर. जेव्हा समाजाकडनं याचा रोष सुरू झाला, मग हे ट्रस्टी, मुख्य ट्रस्टी आणि विकसक यांनी एक पत्रक काढलं, मला वाटतं 2 ऑक्टोबरला, 12 ऑक्टोबरला. त्यांनी असं सांगितलं की इथं मंदिर आम्ही शिल्लक ठेवणार आहे, तुम्हाला रस्ता मोठा देणार आहे, इथं आमची तुमचं जे विद्यार्थी गृहाची क्षमता दुप्पट करतो. अहो दुप्पट करता म्हणजे तुम्ही काय करताय? तुम्ही 3 एकर जागेमधनं त्याला 3500 स्क्वेअर फूट 3.5 गुंठ्यात त्याला आणणार आहे हॉस्टेलला. जे हॉस्टेल सगळीकडे पसरलंय, मोकळं मैदान आहे त्याला, आणि त्याला तुम्ही छोटं करणार आहे. आणि तुमची गरज किती रकमेची? तुमची गरज काय 230 कोटीची आहे का? तुमची गरज आहे डागडुजीला 10 कोटी, 20 कोटी, 25 कोटी, तेवढी गरज तुमची. मग तुम्ही हे असं का करताय सगळं? याला काही त्यांच्याकडे उत्तर नाही. त्यांच्या विरुद्ध आम्ही पोलीस तक्रार केली आहे, त्यांच्या विरुद्ध बऱ्याच ठिकाणी याचिका दाखल आहे, विविध ठिकाणी त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहे, तक्रार दाखल आहे. त्यापैकी आता 5 तारखेला यांच्या एका ट्रस्टींनी राजीनामा दिला. तो दिला किती तारखेला? 5 तारखेला. आणि यांनी 8 तारखेला सीलडीड करून टाकलं. 8 तारखेला सीलडीड होतं, त्याच्या दुसऱ्या मिनिटाला लगेच गहाणखत पण होतं. बुलढाणा अर्बन आणि ते बिरेश्वर क्रेडिट सोसायटी, ते त्याला लगेच एक जण 50 आणि एक जण 20 कोटी, 70 कोटी त्यांच्या बोजा चढतो. हा बोजा चढवताना या संस्थांना इतकं भान होत नाही का इथं मंदिर आहे, मंदिरावरही बोजा चढला. त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की ह्या लोकांनी देवाच्या मूर्तीवरती गहाण केलंय, मंदिरावरती बोजा टाकलाय आणि मंदिर विकलं, कारण सेलडीमध्ये सगळं चुकी त्यांनी. याचाच अर्थ इथं सगळ्या प्रकारचं वस्तू विकले गेले. आता हे तोंड लपवण्यासाठी काहीतरी उलटे पालटे प्रेस नोट काढले त्यांनी काल, की म्हटले योगेश पांडे आणि राजू शेट्टी आम्हाला ब्लॅकमेल करण्यासाठी. त्यांना लाजा वाटत नाही ना, इतके मूर्ख माणसं आहे, आम्हाला काय करायचं यांना ब्लॅकमेल करून? तुम्ही इतके म्हणजे मी या हे लायक नाही यांच्या, म्हणजे एवढे असे यांच्या वडिलांनी इतकं दान दिलं आणि लोक दान झालेली संपत्ती अशा पद्धतीने बोगस. मला सांगा साहेब, गोखले जागा खरेदी केली, गोखलेनी प्रेस नोट काढली का 230 कोटी जागा खरेदी केली, मला 2500 कोटीचं उत्पन्न मिळणार आहे. मी म्हणतो 500 कोटी आणखी खर्च झाला, अहो याला 1500 कोटी नफा. म्हणजे सार्वजनिक ट्रस्टची जागा तुम्ही अशी घेऊन तुम्हाला 1500 कोटी नफा मिळणार आहे. याचा अर्थ तो म्हणजे तुम्ही अपहार केला, तुम्ही.
नाही, आता हे तुम्ही जे काही वर्णन केलेलं आहे याच्यामध्ये बरंचसं काहीतरी एकदम टोकाचा वाद झालेला आहे. म्हणजे तुमच्यावर ते ब्लॅकमेलिंगचा आरोप करतात, तुम्ही जे सांगताय की त्यांनी मंदिरच गायब केलेलं आहे, म्हणजे ते फक्त स्ट्रक्चर आहे असं दाखवलेलं आहे, तेही मोडकळी झालेलं आहे असं दाखवलेलं आहे. मी सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये जे दोन नावं घेतले राजकीय क्षेत्रातले, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि मुख्यमंत्री devendrafadanvis, ते का घेतले हे तुम्हाला सांगतो.
हो हो हा हो
तुमचे माजी खासदार, तुमचे म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे <clears throat> माजी खासदार राजू शेट्टी यांनी थेट जाहीर आरोप केलेला आहे की मुरलीधर मोहोळ हे त्या गोखले कन्स्ट्रक्शन LLP चे पार्टनर होते आहेत.
हा हा हो
त्याच्यानंतर हे एक त्यांनी आरोप केलेला आहे. दुसरा आरोप केला की ते जे अतुल काय त्यांचं नाव
हो
हे तुमचे चॅरिटी हा, अमोल कलोटी.
ते कलोटी कलोटी अमोल कलोटी. अमोल कलोटी धर्मदाय आयुक्त.
हा, धर्मादाय आयुक्त हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे नातेवाईक आहेत. आता ते धर्मादाय आयुक्त ते असतात mumbai ला, बरोबर?
हो.
तर त्यांच्याकडे हे डायरेक्ट प्रकरण जातं. ते पुण्याचं सहाय्यक, हा, पुण्याचे सहाय्यक धर्मादाय आयुक्त
बरोबर आहे. पुण्याला काय कमिशनर नाही काय? जॉईंट चॅरिटी कमिशनर पुण्याला आहे ना, जॉईंट चॅरिटी कमिशनर.
तेच बोलतोय. नाही नाही, मी तेच बोलतोय. तर ते डायरेक्ट तिथं जातं आणि तिथून पुण्याला येतं. म्हणजे हे याच्यामध्ये सगळं फक्त राजकीय वजन वापरलं गेलेलं आहे असं त्यांनी थेट आरोप केलेला आहे. तर याच्यामध्ये किती तथ्यांश आहे आणि तुम्हाला काय वाटतं? आता तुम्ही ज्येष्ठ विधिज्ञ आहात, तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, राजू शेट्टी यांनी जे सांगितलं ते शब्द शब्द खरं आहे. याचं कारण मागच्या वर्षी महावीर जयंतीच्या दिवशी इथे आमचे सन्माननीय मंत्री आणि खासदार हे इथं मंदिरात आले होते घेऊन, त्यांनी सगळी पाहणी केली, त्यांचे फोटो पण आहे. आणि त्याच्यानंतर 7-8 महिन्याने नंतर गोखलेला सगळं टेंडर मिळालं. ते जाऊ द्या, निवडणुकीच्या ॲफिडेव्हिटमध्ये केंद्रीय मंत्र्यांच्या गोखलेंच्या 2 कंपनीमध्ये ते 50% भागीदार आहेत निवडणुकीच्या ॲफिडेव्हिटमध्ये. आता त्यांचं असं मी काल कुठेतरी वाचलं की मी फेब्रुवारी महिन्यामध्ये मी माझे शेअर सगळे विकले वगैरे वगैरे सगळं, तरी सुद्धा ज्या वेळेस या सगळ्या निविदा प्रक्रिया सुरू होत्या, हे सगळं चालू होतं, त्यावेळेस केंद्रीय मंत्री त्याच्यामध्ये भागीदार होते. ते ती गोष्ट नाकारू शकत नाही. त्यात कुठल्याही प्रकारचं त्यांनी नाकारण्याचं कारण पण नाही, त्यांचेच कागद त्यांच्या सहीची. त्यामुळं या सगळ्या दुसरी गोष्ट, पुणे महानगरपालिका ज्या वेगाने सगळ्यांना परवानग्या देते, ज्या वेगाने या प्रकरणामध्ये यांना सगळ्या परवानग्या दिल्या गेल्या, ज्या वेगाने कागद फिरली गेली, कागद बदलली गेली, कागद रंगवली गेली, सर्च रिपोर्ट नसताना सगळे झाले, अमलगमेशन झालं. अहो एका एका दिवसात यांना सत्कार केला पाहिजे, सत्कार एका एका दिवसात हे सगळे धडाधड परवानग्या देतात, ते पण कुठलीही प्रत्यक्ष शहानिशा न करता. मला तर खरोखर आश्चर्य वाटतं की जर अशा प्रकारचा जर कारभार चालत असेल ना राज्यामध्ये, तर हे खूप गंभीर आहे. इतकं गंभीर आहे की म्हणजे कुठल्या स्तरावरती आपली अधिकारशाही गेली आहे, हे म्हणजे भयानक आहे सगळं. तुम्ही काय करताय? सामान्य माणसाचा जर एखादा अर्ज आला ना, चेंज रिपोर्ट एखाद्या सामान्य ट्रस्टचा, तर हे धर्मदाय आयुक्त त्याला वर्ष 2-2 वर्ष दमवतो. मला माझं आव्हान आहे, मी हे सगळं सोडून देईल. यांनी असे किती परवानग्या दिल्या जागा विक्री करायच्या एवढ्या मोठ्या, किती परवानग्या 1.5 महिन्यात 35-40 दिवसामध्ये? चेष्टा चालली का तुमचं? सांगायचं तात्पर्य असं आहे की बघा, या दोन गोष्टी, एक तर यांनी सगळं दिशाभूल केलं आणि त्यांनी सहाय्य केल्या. एक वर्करने सांगायचं म्हणजे जर असं जर इतकं हलके असतील आपले राज्याचे धर्मदाय आयुक्त, तर हे आणखीन गंभीर आहे. तुम्ही कुठल्याही कागदपत्र बघत नाही, स्ट्रक्चर ऑडिट बघत नाही, त्या ट्रस्टची बॅलन्स शीट बघत नाही, त्या ट्रस्टचे ऑडिट रिपोर्ट बघत नाही, आणि तुम्ही लगेच सांगतात, तो म्हणतो बिल्डिंग मोडकळीला आली आणि तुम्ही म्हणतात हा हा मोडकळीला आली, विकून टाका. अरे चाललंय काय सगळे? बघा, हा प्रश्न बाहेर आला सुद्धा नसता. इथं मंदिर आहे. तुमची धाडस एवढं आहे की तुम्ही थेट मंदिरावरती घाला. त्यामुळे प्रकरण गंभीर आहे. यांनी नंतर सेलडीड केलं, गहाणखत केलं, त्यामुळं या सगळं यांना हे सगळं रद्द करावं लागणार आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारचं किंतु परंतु नाहीये. आणि बघूया आता काय होतं ते. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलं त्यांना की ते यामध्ये लक्ष टाकतील आणि कारवाई करतील.
आता हे नाही, मी तेच विचारत, हे त्यांचं नाव आहे अमोघ श्यामकांत कलोती आणि हे विदर्भातले आहेत. आता तुम्ही म्हटले की राजू शेट्टी यांनी जो आरोप केला की ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे जवळचे नातेवाईक आहेत आणि काल मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांनी आश्वासन दिलेलं आहे तुमच्या शिष्टमंडळाला, तर तुम्हाला म्हणजे असं काय वाटतं? कारण हे सगळं होऊन गेलेलं आहे. म्हणजे ते <clears throat> 12 February 2024 ते धर्मादाय आयुक्त म्हणून नियुक्त होतात आणि त्याच्यानंतर काही दिवसातच हे प्रकरण त्यांच्याकडे येत आहे आणि तिथून ते ताबडतोब मंजूर होतं आणि ते पुण्याला येतं आणि मग पुढच्या 3 दिवसामध्ये काय ते सगळं कोर्टाची तारीख लक्षात घेऊन त्या त्या पद्धतीने ते सगळं निपटारा केला जातो. हे सगळं जे घडलेलं आहे याच्यामुळं तो फक्त संशय नाही, ते कागदोपत्री आजच सिद्ध झालेलं आहे ते. तर अशा वेळेला तुमची काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर?
<laughs> आता प्रतिक्रिया आमची हीच आहे की हे सगळं रद्द व्हावं, हे लवकर रद्द होईल आणि आपण पुढचे एक 8-10 दिवस बघू वाट काय काय होतं काय नाहीये. आता या विषयात अधिक जास्त काय सगळं सगळ्यांना माहिती आहे काय काय चाललंय काय नाही, सगळीकडं माध्यमात आलंय सगळीकडं. यावरती आमचं एकच आहे आमची प्रतिक्रिया की हे लवकरात लवकर रद्द व्हावं. मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन दिलंय, त्यांच्यावरती आम्ही विश्वास टाकू. त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की मी हे सगळं बघतो, तर बघूया. आम्हाला बाकीचं काही राजकारणाची काही घेणं देणं नाही. आम्हाला आमचं मंदिर वाचलं पाहिजे, आमची जागा वाचली पाहिजे, हे लोकांसाठी पूर्ण खुलं झालं पाहिजे, इतकीच आमची मागणी आहे. तर धन्यवाद. मला थोडी रजा घेतो कारण मला दुसरं जायचं होतं सर, तर थोडं प्लीज.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे. आपला विषय पण पूर्ण झालेला आहे आणि खूप खूप धन्यवाद तुमचे.
हो हो हो.
दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आता बघा की जे 10% काम करू असं सांगितलेलं आहे त्याला आता त्यांनी भरपूर असं जे काही कमवण्याच्या दृष्टीने जे काही भरपूर मोठं आश्वासन दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis हे निश्चित याच्यातून मार्ग काढतील अशी आपण अपेक्षा बाळगायला काय हरकत नाही.
हो.
तर खूप खूप धन्यवाद.